हॅलो, सुस्वागतम, welcome. Sorry यार, माझं शेड्यूल काय माहीत काय होतंय, लागतच नाही बरोबर शेड्यूल. कशा आहात सगळे लोक, बरी आहेत ना? सॉरी हा, या ह्या लाईव्हवर मी आली, माझे दोन शेड्यूल असेच गेले फुकाट एकदम. कशा आहात सगळे लोक, बरी आहेत ना? एक मिनिट हा, चार्जिंग लावते जरा, चार्जिंग फोनला चार्जिंगच नाही. हॅलो, सुस्वागतम, welcome. एकच मिनिट, मी चार्जिंग लावते, एकच मिनिट. तर मला किचनमध्ये जायचं आहे, जेवण बनवायचे, भूक लागली. हॅलो, सुस्वागतम, welcome. हाय सदा, हाय. सॉरी हा, माझं शेड्यूल लावलं लागलेलं, पण ती शेड्यूल ना किती उशीर आवडते मला, एवढं सेटिंग होतच नाही बरोबर एकदम. हाय पूजा, आता बरं वाटलं घरी आले हो का? Thank you so much. मी घरी सकाळ कधी आले असेल सांगा बरं लवकर, तुम्ही सांगा लवकर, मी घरी कधी आले असेल. हाय स्मिता ताई, कशी आहेस? मी बरी आहे, तुम्ही कशा आहे स्मिता ताई? हॅलो, एक मिनिट, चष्मा घेते, नाही तर दिसायचं कमी होईल एकदम, मग तुमच्या गलत कमेंट वाचणार, मग मी चांगलं नाही ना, हाय का नाही? हाय, रात्री आली नाही. Good morning, good morning. चष्मा आजच आली सकाळी, राईट, सकाळी सकाळी आली बाबा, मी लवकर उठलेली. आणि बरं काय माहिती आहे का, मी मी तर दादाला मी रात्री सांगून ठेवलेलं की मी चालली म्हणून. तर खूप छान वाटलं स्मिता घरी आले ते पण, खूप तुझ्या घरी आणि आणि हे पण तुझंच घर आहे. असंच आनंदित राहा. ओके, रात्री आली किंवा दुपारी आली? नाही रे बाळा, आत्ता आली, आत्ता तर घरी आली आणि दूध आणलं, सक सक नाही दूध आणलं, मच्छी घेऊन आली, थोडीशी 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 घेऊन आली काल दुपार नाही. हाय स्मिता, हाय मनीषा मॅडम, कशा आहात? हॅलो स्मिता, हाय, काय चाललंय तुमचं? आली आली राणी आली, मुंबईची राणी मुंबईमध्ये आली. <laughs> अरे मग तुम्हाला सांगू का, दादाला खूप बरं नाही रे, माहिती आहे का, वाईट वाटलं मला, आत्ता माहीत झालं. सकाळी मी दादाला मी जास्त उठ उठू आले, हळूहळू उठवलं दादाला की मी चालली म्हणा करून दादा बस झोपले होते एकदम. <laughs> पण दादा कालच्या दिवशी बरं नव्हतं बिचाऱ्यांना. कधीपासून येते जाते अगं, आली की आले. अरे हो नाही, फ्रेश झाली असं मग स्मिता, हो का, thank you. चला भूक लागली मला, चहा पिऊन आले सकाळी, लय लवकर उठली होती मी सकाळी. बाबा हे चष्म्याला काय झालं आता हे बघा, लय बाबा डोक्याला ताप निसाल, चष्मा दाबला ना कशात तर मध्ये ह्याच्यामध्ये. सकाळीच लवकर निघाली असेल हो, सकाळी लवकर. आज मस्त जेवण बनव दाखव. सांगा बरोबर आता मी काय बनवणार आहे आज, लवकर सांगा मी काय बनवणार आहे. चला किचनमध्ये जाऊया, जास्त वेळ नाही घालवणार, कारण मला लय घर साफ लय घाण घर झालंय माझं. घर स्वच्छ करून मला बाहेर पुन्हा जायचंय अजून. आणि तुम्हाला सगळे शॉपिंग तुम्हाला संध्याकाळी दाखवते, ठीक आहे, संध्याकाळच्या लाईव्हवर दाखवेन एकदा. आणि तुम्हाला एक सांगायचंय, मला एक बोलायचंय. आता बघून थांबा, आता बघून बरं घर बरं सारखं वाटलं आहे हो का, thank you. सरांचं तब्येत कशी आहे? तब्येत खराब झाली का, मला लय वाईट वाटलं, असं वाटलं मी आताच माघारी जावं. <laughs> आत्ता बरं आहे ना? मच्छी आण, मच्छी आणि भात, राईट, बरोबर बोलला तुम्ही एकदम. मच्छी भात, आपला मच्छी भात आहे. वीस रुपयाची मच्छी आणली, वीस रुपयाची मच्छी आणली, दाबेली आणली, दाबेलीच म्हणते काय म्हणते त्याला, मांदेली आणली, मांदेली. आता मार्केटमध्ये गेलती एकदम ब्रेड ब्रेड दूध बीध आणायला. त्याच्यानंतर वर मी तर सोचले, विचार केला की वडापाव वडापाव बनवेन म्हणून असा विचार केला, पण नंतर म्हटलं जाऊ दे, फ्रीज खराब आहे, एवढं सामान कुठं ठेवत बसणार, त्यापेक्षा मला भूक लागली तर चला किचनमध्ये जाऊया. लय घाण घर झाले, संध्याकाळ तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. एकच मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. येस कॉलेज पोचला का त्याला बघून द्या, मला विचारू द्या. पण आता कसं आहे, माझ्या फोनमध्ये पैसे नाहीत. पाच मिनटं आले असं म्हणते बाई. एकच मिनटं, एकच मिनटं. येसला फोन करते, येस पोचला का कॉलेजमध्ये, मग मला टेन्शन नाही राहणार. आता व्हॉट्सअप कॉलिंग करते, कारण की आहे ना ह्या फोनला नाही नाही रिचार्ज नाही ह्या फोनचं. एकच मिनटं, येसला कॉल करून द्या, म्हणजे मला मी फ्री होईन एकदम. एकच मिनटं, एकच मिनटं, एकच मिनटं. येसला फोन लावून द्या फोकस. तर येसचा पेपर आहे ना आज, बारा वाजताचा पेपर आहे. येस गावाला खूप पाऊस आहे. हा कुठे गेला येसचा बाई नंबर? एकच मिनटं, येसला फोन लावते. हा लागा. तुम्हाला कसं वाटलं आता मी घरी आल्यानंतर? तुमच्या जीवात जीव आला असेल ना, आहे का नाही? येसला फोन लावते, ऐका. हा यश पोचला का? पोचला तू? पोचला?
बसमध्ये आहे नंतर फोन कर.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चालेल एकदम. ठीक आहे, मग ठेवू का? बसमध्ये आहे जरा. चला आपण किचनमध्ये जाऊया. चला एक मिनिट, इथली लाईट पंखा बंद करून द्या. तुम्हें दिल से चाहता हमने, मगर तू हुई ना हमारी. किचन पहिला धुवून घेते रे बाबा, मग जेवण बनवते. एकच मिनिट, ह्याची रिंग चालू करून द्या, कोणी फोन बिन केला तर माहीत पडेल. हे बघा मी काय काय तुमच्या कमेंट का थांबल्या रे? यायला तुमच्या कमेंट थांबल्या आहे फोनमध्ये. दुसऱ्या फोनमध्ये बघते तुमच्या कमेंट, थांबा. इथे कमेंट थांबल्या आहे फोनमध्ये, कमेंट थांबल्यात. हम्म.
Duh. Wait, menu? Done. Wish list? Wish list? I'm ready with my.
एकच मिनटं. भारी वाटते. अच्छा, हात दिसतेच. Thank you. भारी वाटते तुझं घर. दादाचं घर पण माझंच घर आहे, असं काही नाही. मला पण लय वाईट वाटायला लागलं. <laughs> एकच मिनटं भावानं, ह्याला बी चार्जिंग संपली. हेमा मॅडम, हेमा मॅडम, एकच मिनटं भावानं, एकच मिनटं. लय बघा मगज मारी आहे त्या बा माझ्या लाईफमध्ये. एक संपलं की दुसरं संपतंय. थांबा दोन मिनटं, दोनच मिनटं थांबा. हा फोन पण मेन आहे ना माझा. Hi Smita, good morning. My hi, good morning. कसे आहात तुम्ही, काय म्हणताय? दोनच मिनटं भावानं, दोनच मिनटं. फोन चार्जिंगला नाही रे माझ्या सोन्यांना. लोकांना आले की गाडीत आली दादाच्या, लोकांना आली का दादाच्या गाडीत आली? अरे बाबा, एवढी मोठी दादाची गाडी असताना मी लोकलनी कशाला येऊ सांग बरं. हां, व्हिडिओ काढला आहे पण ते मला असं वाटलं की नको का टाकायला, सीधा लाईव्हवर जाते. ठीक आहे, एकच मिनटं. फोन का चार्जिंग होत नाही बघू दे मला. डबल फोन आहे ते मला फोन घ्यायचा आहे नवीन. ही फोन असा आहे, ह्याला स्विच ऑफ केल्याशिवाय फोन चार्जिंग होत नाही, असा आहे हा फोन. पहिले जेवण बनवूया, मला भूक लागली आहे. पण नंतर असा स्विच ऑफ खोलायचा आणि लवकर खुलतच नाही बघा, असं आहे, नाही खोलत. हा आता खुलला बघा, आता असा खुलतो. टाक व्हिडिओ. नको बाई एवढं व्हिडिओ, माझ्याकडे नेटवर्क नाही आता. कारण कसं आहे, माझ्याकडे टू जी आहे, तर टू जीमध्ये मी काय काय करू आता. मला वायफाय बिफाय घ्यायला अजून टाईम आहे मला, कारण मला पण दुसरी काम आहेत. आता जाऊन मी काय काय आणलं तुम्हाला दाखवते बघा, तुम्हाला दाखवते. मी आता मार्केटमध्ये गेले दोन मिनिटासाठी. घर भरल्यासारखं वाटतंय ना? होय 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 होय. हे बघा, नवीन घेऊन टाक फोन, आयफोन. कसं आहे माहिती आहे का, सगळं बघून चालायचं आहे मला. घ्यायचं आहे आपल्या आपण, जरा थांबून घ्यायचं जरा, म्हणजे ह्याच महिन्यात घेणार आहे फोन आपण. ठीक आहे. हे बघा, हे ब्रेड आणलं, खोलून दाखवते तुम्हाला. तुम्हें दिल से चाहा था हमने. चला, हे बी खुटत नाही लवकर, त्याला कापून टाकते पण नको, थैली कामी आली आली. हे बघा, ह्या ब्रेडवर आहे ना एक टोस्ट भेटते या फ्रीमध्ये, हो का, लक्षात ठेवा. ही तुम्ही ब्रेड घेतात चाल ना तर ह्याच्यावर आहे ना तुम्हाला ब्रेड भेटेल. हे बघा, मी त्याला मागितलं नाही पण त्याने स्वतःहून दिलं मला त्याने. ठीक आहे, कुठे होते चला. मला ब्रेड आवडतो जास्त करून. पाव आणलं पण जा नंतर खाली उतरणार नको काय नको, पण पाव पण आणतो ना. मी जेवण बिवण काय बनवत नाही माहिती आहे ना तुम्हाला. ते दादाच्या घरात होते तर खायचे तर मी टायमाला. त्याच्यानंतर बघा दूध आणलं, सीताफळ पण घेऊन आली आहे आता. आणि ॲपल घेऊन आली आपला असावं म्हणून घरामध्ये. तुम्हें दिल से चाहा था हमने. आणि हे मसाला आणला दहा रुपयाचा, घरात असावं म्हणून. आणि ह्याच्यामध्ये काय असेल सांगा लवकर लवकर सांगा, लवकर सांगा रे भावानो, लवकर सांगा ह्यात काय आहे. आज काय मेनू बनवणार आहे ताई सांगा, तुम्हीच सांगा. माझं बस आज आज माझा वायफाय घरात असता तर अख्खा दिवस मी वायफाय याच्यावर असते. मी तुझ्या जा जायचं वार बघत होती, मला खूपच टेन्शन तुला बघून मी शांत होते माय. का ग शांत? सीताफळ किती रुपयाचं आणलं ग? मासे, हो मासे आणले, चिकन बिकन नाही आणलं बाळा. सीताफळ आणलं, एक किलो आणलं मी, त्यातलं एक मी खाल्लं, मला भूक लागली होती म्हणून पटपट पटपट खाल्लं एकदा. आणि ॲपल पण आणलं, कारण मला तब्येत बनवायची ना. हे बघा, हे शंभर रुपयाचे चार ॲपल घेऊन आली, माझ्या घरापासून आणलं. आता तो एक माणूस त्याला म्हणजे मी त्याच्याकडून फ्रूट घेते ना, तर त्याला सांगून आले की मला फ्रूट देत जा रोजचे रोज म्हणून. आणि एक म्हणजे ठेवून देते. तुम्हें दिल से चाहा था हमने. कोलंबी नाही बाबू, मी सध्याला आता कंगालपती आहे ना, तर मग मी काय आणलं माहिती आहे का? वीस रुपयाचं का, वीस रुपयाचंही आणलं मी. मांदेली आणली, मांदेली, वाव, मच्छी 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 मच्छी, हो का, वीस रुपयाची मांदेली. आमच्या घरापाशी सस्ती मांदेली असते. तर मी पहिला ना चहात होती, मला भूक लागली. ठीक आहे, हे धुवून घेते पहिलं दूध. तुम्ही मी टोप धुवून घेते कारण भाजी भांडी आता लई दिवस झाले धुतली नाही, काहीच नाही. हे बघा, हे लाईक करा, टकराव टकरा. सव्वीस लोकांना लाईक केले. आता इथनं पुढे तुम्हाला खूप मजा देणार आहे मी, आणि तुम्हाला काय काय गोष्टी मी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे एकदम. एकच मिनिट. करती है उसको मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता, ये हटा सावन की घटा. हे बघा, चार दिवस जाईल ना दूध त्याच्यासाठी पाणी वटलं आहे का नाही मला डोकं. <laughs> गॅस चालू हो रे बाबा, नाटक करतो ह्या गॅसवाला पण लई नाटक करतो बघा, माहितीये का. चालला चालला हो का, चालला बघा. मला लई टेन्शन येतं, लई दिवस गॅस गॅस बंद असतो ना, तर कधी कधी ती वायर फाटला का, हे फाटला का आणि ते फाटला का, त्याच्यामुळं. सीताफळ किती रुपयाचं आणलं अगं बाई सांग की. सांगते सांगते, शंभर रुपयाचं नाही आणलं, ऐंशी रुपयाचं आणलं. एक खाल्लं त्यातलं एक सीताफळ. अरे ओळखीचा आहे ना तो फ्रूटवाला, तर त्याने मग मला शंभर रुपयाचं बोलला की एक किलो घ्या म्हटलं, तर त्याला म्हटलं नाही रे दादा एवढं महाग नको म्हटलं मला, जरा स्वस्त करा म्हणलं. ए लाईक करा सकाळ कना कना कना. दोनशे लोक लाईव्हवर आहेत. छोट्या चॅनलवर सुद्धा छोटे लोक आहेत, म्हणजे सॉरी सॉरी छोटे चॅनल आहे तर छोटंही आहे लोक आलेत का म्हणजे. एक मिनटं भावांनो बहिणींनो, हे चार्जिंगचं लय मत हे आहे मगजमारी आहे. मच्छी कोणा खायची? मच्छी मच्छी. हाय स्मिता, कशी आहे? मी बरी आहे. हाय स्मिता, हॅलो ताई, हॅलो यश, कसं आहे? मी मच्छी साफ करते हो, दोनच मिनिटात मच्छी साफ करते. तुमची कमेंट मी खाली बघत बघत वाचते हो का. पहिली गोष्ट ह्याला मी असं साफ करते, हे बघा असं साफ करून घ्यायचं काना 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 काना. वीस रुपयाची मच्छी किती स्वस्ती मस्त आहे ना. माझ्याकडे सस्ती मच्छी आहे, दादा घेऊन जाणार आहे मच्छी मी. हे बघा दोनच मिनिटात साफ करते तुम्हाला बघत बघत बघत. चहा बनवून घेते, मच्छी भात बनवून खाते एकदम. एकट्या जिंदगी काय असते माहिती आहे ना तुम्हाला लोकांना, एकट्या लोकांची. माँ मुझे तेरी आंचल बुलाती है, पूछना मुझको कितना रुलाती. हो का ताजी भात मच्छी आहे, ताजी ताजी कुठ. हो का अशी मच्छी साफ करायची, अशी ह्याला दाबायचं, असं कचकन दाबायचं, त्या पोटात हात घालायचा नक्की. हो का कोणा कोणा आवडती मच्छी खायला? बघितलं कशी आहे ग ताई, पाऊस आहे का तिकडं? नाही नाही आज पाऊस नाही ग बाळा, बरं झालं नाही आला, माझ्याकडे छत्री नव्हती दा. हे बघ पहिलं मी काहीतरी खाते, मला लई भूक लागली हा, चक्कर यायला लागली मला. हे नंतर साफ करते जा दोन मिनिटानंतर हा, सॉरी हा. पहिला मी चहा बनवून घेते, काहीतरी खाते एकदा, मला पहिलंच कसं तरी व्हायला लागलं, चक्कर झाल्यासारखं व्हायला लागले मला. जिंदगी की राहों में देख ऐसा होता है. ताई तुला दादाच्या घरी राहून कसं वाटलं? गार गार वाटलं. <laughs> गार गार वाटलं ग ताई, गार गार वाटलं ग. तुला तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर कसं वाटलं तू सांग, पहिले सांग. तुला तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर तुला कसं वाटलं? किती छान वाटते आज तुझ्या घरी आलं वाट. Thank you so much. मला तीस चार दिवस तीन चार दिवस तीन चार तीसच्या दोन दिलं सीताफळ काय हां आई काय आई काय आई आणि अमित अमित सर यांची फॅमिलीला खूप वाईट वाटलं असेल ना. काय सांगू, सगळ्यात भारी तर मला ना बारकीची लई आठवण येते, सगळ्यात सगळ्यात एकदम. ती छोटी मुलगी आहे ना दादाची, लई भारी आहे, एकच नंबर, एकच नंबर. तुझी कंबर. बरं मी काय काय खाऊ का? हाय, आ, खूप खूप खुश आहे इथं इकडे हो का? Thank you. हाय नहीं स्मिता, आप कैसे हो? मैं अमेरिका से देखता हूँ. अच्छा, मैं लंदन से देख रही हूँ आपको, इंडिया से देख रही. ताई तू अक्कलकोटनं आल्यावर माझ्या घरी, मी सोलापूरला राहते बिग बॉसमधून सध्या. ओके ओके, तुला नीट बोललं तरी. अरे बाबा ताई, तुझ्या घरी तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर तुला कसं वाटतं तू सांग. मी तुला नीटच बोलली आणि मी तुला चांगलंच बोलली. सगळ्यांना सांगा रे भावांनो, मी ह्या ताईला काय वाईट बोलली का? मी तिच्यावरच बोलली की तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर तुला कसं वाटतं, हे तुला हा शब्द केलाय मी. काय मी वाईट तुला काय बोलली असेल तर सॉरी बोलते मी बस का, पण मी तुला चांगल्यागत बोललं की तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर तुला कसं वाटतं, तसंच मला पण वाटलं. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये राग नको येऊन देऊ. ठीक आहे, काय म्हणायचं रे माझ्या भावांना? जेवण करा. हो हो जेवण करते. पहिला ब्रेड खाते, मला हा ब्रेड आवडतो खायला, सगळ्यात भारी. हे खूप छान असतो ब्रेड खायला बिटाणा. मी कोणतीही वस्तू बिटाण्याचीच खाते, त्याला चव असते जरा. हे धुवून घेते. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन. स्मिता तुला मराठीपेक्षा हिंदी खूप भारी वाचते. ओके ओके, हिंदीमध्ये लिहा. कधी आले ग ताई तुझ्या घरी? अरे मी आताच घरी आले, असं वाटतं की मी परत जावं. दादाला बरं नाही रे बिचाऱ्याला, माहिती आहे का? मला असं वाटतं की मी आताच परत जावं. <laughs> जाऊ दे आता त्यांचा विषय, आता आपला विषय करूया. मी खाते जरा. तू गुरुवारी फक्त खात नाही का? हो हो, गुरुवारी खात नाही. आज गुरुवार नाही ना ताई. गुरुवारचं सोमवारचं खात नाही मी चिकन मटन, बाकी सगळं खाते. आणि मी आहे ना का मी म्हणजे दोन दिव दोन दिवसासाठी पाळते, बाकीचं नाही पाळत मी. आईला काकडीच आणली नाही मी. ठीक आहे, कोई बात नाही. तेरे मेरे बीच में दादाने तुला चांगलं बोलायला सांगितलं आहे तरी तू चांगलं बोलत जा. एक तुला सांगू, तुला ब्लॉक करून टाकू का बाय? मी चांगलं बोलली काय वाईट बोलली तुला? मी वाईट काय बोलली ना? तू एक काम कर, तुला मी ब्लॉक करून टाकते एकदम, ठीक आहे? काय म्हणायचं भावानं, मी हिला काय वाईट बोलली का? ही बोलली की तुझ्या भावाच्या घरी, तुला भावाच्या घरी गेल्यावर कसं वाटलं? तर मी मला गारगार वाटलं, छान वाटलं. मला तुझ्या भावाच्या घरी गेल्यावर तुला कसं वाटतं या? अच्छा, तुझा भाव तुला प चांगलं हे करत नाही ना, खातरदारी करत नाही ना तुझी? अच्छा, त्याच्यामुळे तुला राग आला. अच्छा अच्छा, सॉरी हा, सॉरी सॉरी. पण माझा गावाचा भाव पण चांगला आहे आणि मुंबईचा भाव पण माझा चांगला आहे. माझी खूप खातरदारी केली बाबा, मस्त गाडीमध्ये फिरली, मस्त हॉटेलमध्ये खाल्लं, खूप छान छान केलं बाबा. अजून काय पाहिजे? आता म्हणतं आता मी जाईन, आता म्हणतं दादा बोलून मला न्यायला या म्हणून. बरोबर आहे का नाही भावानं? आणि मग तुला मी काय तुझं मन दुखवत नाही, काहीच नाही. बाकी तुझं मन दुखायला असेल ना तर मी ह्याच्यावर काही नाही करू शकत, ठीक आहे? ओफो, तेरे चक्कर में गॅस बंद कर दिया. एक मिनिट, एक ब्रेड तो पण खाते, बाकीचं नाही खात. एक मिनिट, मला कमेंट दिसत नाही, तुमच्या कमेंट थांबले वाटतं. एक दोन मिनिटं तुमच्या कमेंट थांबल्यात वाटतं. मी दुसऱ्या फोनमध्ये बघते, पण हे पण चालू नाही फोन. हा का, दोन मिनिट थांबा. असं हँग होतो फोन, काय करणार मी, काहीच नाही करू शकत. जोपर्यंत हा स्टार्ट होत नाही तोपर्यंत तुमच्या कमेंट वाचू नाही शकत. मी पाणी पिते. हां, आता मला बरं वाटतंय जरा, मी पाणी पिले ना. एक मिनिट, आता ओपन झालाय, मी तुमच्या कमेंट बघते, थांबा. यार फोन चाललंय, लपलं चाललंय माझं.
दोनच मिनटं भावांनो. एक नंबर तुझी कंबर. का असा होतोय फोन, काय करू मी? बघा ओपन बी व्हायना. आता मी तुमच्या कमेंट कशा वाचू? बघा वाईट झालाय. अरे खोलके नलसाळ्या. बघा असा भाव खातोय हा फोन पे, लय भाव खायला लागलाय, चालत नाही बरोबर. हो का, मी कसं तुम्हाला शोधू आता? तुमच्या कमेंट कशा वाचू? माझ्याकडे नम फोन नाही दुसरा. आणि ह्यात कमेंट थांबल्यात तुमच्या. हो का, ओपन होत नाही फोन. तो पण मी मच्छी साफ करते. काय बोलू आता तुमच्या संग मी? तुम्ही मला बघत बसा आता, काहीच नाही करू शकत ह्याच्यावर मी. फोन तुमच्या कमेंट थांबल्या तर मी काहीच नाही करू शकत आता. तो पण मी मच्छी साफ करते. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन. काय करू आता? तुमच्या कमेंट थांबल्या रे. मला हात बंद करू द्या. हा बी फोन चालत नाही. तुमच्या कमेंट कशा वाचू? एकदा पुन्हा एकदा स्विच ऑफ करते, थांबा. खुल जा सिम सिम. आता फोन स्विच ऑफ बी खोला नाही. बघा आता ओपन झाला. चला मी लाईव्ह बंद करू का रे भावानो? कारण कमेंट नाही वाचायचं मजा येणार नाही. मी काय बोलणार ना, पागलसारखं बोलायला लागेल मला. आणि त्यात दुसरा फोनचा बी कमेंट दिसत नाहीत मला. हे बघा आता हे काय करू मी, तुम्हीच सांगा. आता रिस्टार्ट झालाय. दोन मिनटं बघते, मग लाईव्ह बंद करते मी एकदम. पुन्हा चालू करते मग वाटलं तर लाईव्ह पुन्हा चालू करते. ही लाईव्ह बंद करते आणि पुन्हा चालू करते. दोन मिनटं बघते, या फोनचं बघते आणि मग पुन्हा चालू करते भावांना. काटा पण घुसला माझ्या हातामध्ये, हो का बोटामध्ये काटा घुसला. बघा आता अशी स्टार्ट होते. हे फोन ना असे फोन ना नखऱ्याचे फोन असतात एकदम.
कोणातरी व्हॉट्सअप मला व्हॉट्सअप मला फोन करा, मला कोणीतरी व्हॉट्सअप फोन करा. माझा आवाज येत असेल ना कोणीतरी मला व्हॉट्सअप फोन करा, ठीक आहे? मी लगेच उचलते तुमचा फोन. करा रे भावानो, करा लवकर कोणीतरी व्हॉट्सअप कॉल. हे बघा असं झालं फोन. काय करू ह्या फोनला मी? चला रे, अरे खोलना रे बाबा, क्यों नाटक कर रहा है तो भी एकदम. इश्क है इश्क है, खुल गया खुल गया खुल गया खुल गया. अभी यूट्यूबच ओपन व्हायला है. <laughs> अरे खुलना रे बाबा, क्यों नाटक कर रहा है रे दादा? अरे मेरा सोन्या, ए माझ्या पिल्ला, ए बिल्लुल्या, ए गुलमुलिया, यूट्यूबच खुला नाही बघा. अरे खुलना रे नुसळ्या. बघा बघा आता ओपन करते, आता ओपन होईना बघा असा होया. हे लाईव्ह बंद करते, पुन्हा लाईव्ह येते रे. हे बघा नाही काय कामाचा नाही फोन आहे, ओपन बी होईना का, किती दाबून दाबून दमलाय मी. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन. ए मी लाईव्ह बंद करते, पुन्हा लाईव्ह येते, ठीक आहे.